नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील नांदेड दौऱ्यावर आलेले असून पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप एक आरोपी फरार आहे तो लवकर सापडावा आणि पोलीस यंत्रणाने आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडावे ते पडत नसले आणि देशमुख कुटुंबियांना अन्यत्याग त्याग करावं लागतंय ही शोकांतिका आहे शरद पवार हे नांदेड दौऱ्यावर येणार होते पण त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांचा दौरा रद्द झालाय तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल सरकारची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे का ते येणारच होते परंतु त्यांचे संध्याकाळी त्यांना पुन्हा खोकल्याचा जरा त्रास झाला आणि त्यामुळं त्यांनी मला कळवलं की ते काही आज येण्याची शक्यता कमी आहे आणि आज सकाळी पुन्हा रिकन्फर्म झाल्यावर मी निघालो थोडीशी त्यांची तब्येत हे असल्यामुळं ती आज येऊ शकले आहे ठीक आहे आता पोलिसांनी त्या बाबतीत लवकर कारवाई करावी अशी सगळ्यांची अपेक्षा आहे पोलिस दलाच्या कडून ज्या लोकांच्या अपेक्षा पोलीस दल वेळेवर पूर्ण करत नाही त्यामुळं अन्य त्यागाच्या पर्यंत त्या कुटुंबियांना जावं लागतं माहीत नाही आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे सरकारने ठरवायचं असतं आपल्याला कोणत्या प्रकारचे मंत्री प आहेत कोणत्या प्रकारचे नको आहेत तपास यंत्रणा चौकशी करेल पूर्ण करेल लवकर तर का विलंब लागतो हेच कळत नाही त्यांनी लवकर तपास करून चार्जशीट फाईल केली पाहिजे कितीतरी वेळ लागतो त्यावर आता अनेकांनी प्रतिक्रिया दिलेली आहे